तुम्ही तुमच्या बायकोवर जीवापाड प्रेम करताय, माझं प्रेम खूप आहे तुझ्यावर असं दाखवताय, आणि तिच्या डोळ्यासमोर जर तुम्ही तिच्या आईवडिलांना शिव्या घालत असाल, तिच्या आईवडिलांना जर वाईट बोलत असाल, तर मला सांगा हे तिला आवडणार आहे का? नाही ना आवडणार. ती तुमच्या दबावाखाली भलेही तुमच्यासमोर गप्प बसत असेल का, तर मी जर काय बोलले तर माझ्या नवऱ्याला वाईट वाटेल म्हणून. ती तुमच्या डोळेसमोर गप्प बसत असेल, तुमच्या शिव्या ऐकून घेत असेल. ज्या आईवडिलांनी तिला लहानाचं मोठं केलं त्या आईवडिलांना तुम्ही शिव्या देताय आणि ती सगळं सहन करते का तुमच्यासाठी? एक विचार करा ना, उद्या तुमची बायकोच जर तुमच्या आईवडिलांना तुमच्यासमोर वाईट म्हणायला लागली, तुमच्यासमोर तुमचे आईवडील असे आहेत तसे आहेत, किंवा तुमच्या आईवडिलांना जर शिवीगाळ करायला लागली, तर ते तुम्हाला आवडेल का? तुम्हाला राग येणारच ना की तू माझ्या आईबापाला असं बोलली का, तू माझ्या भावाला असं बोलली का? मग तुम्ही जेव्हा तिच्या आईवडिलांना शिव्या देताय तेव्हा तिला कसं आवडेल हा कधी विचार केला का? तुम्हाला जर बायकोचं प्रेम कायम टिकवून ठेवायचं असेल आणि जर खरंच तुमचं तुमच्या बायकोवर खरं प्रेम असेल तर तुम्ही तिच्या आईवडिलांची इज्जत करायला शिका. तुम्ही तिच्या आईवडिलांना प्रेमानं बोला, बघा मग बायको तुमच्यावर किती प्रेम करेल आणि तुम्हाला किती जीव लावेल. आणि जर तुम्ही तुमच्या बायकोच्या आईवडिलांना प्रेमानं बोलले ना तर तुम्हाला सांगायची गरज नाही लागणार तुमच्या बायकोला की तू माझ्या आईवडिलांना प्रेमानं बोल. ती आपोआप मनानंच तुमच्या आईवडिलांच्या आदरानं वागेल, प्रेमानं वागेल. का तर ती हाच विचार करणार ना की अरे माझा नवरा कधी माझ्या आईवडिलांना शब्दानं बोलत नाही, दुखवत नाही, तर मी ह्याच्या आईवडिलांना का दुखवू, का वाईट बोलू? मग तुमच्या नवरा बायकोत किती बी भांडण होऊ द्या, किती बी, कारण कसं असतं, संसार हा दोन चाकाचा गाडा आहे, ती दोघांनी सोबत ओढलाच पाहिजे. आणि संसारात वाद तंटे होतच राहतात, पण याचा अर्थ असा नाही की संसारात वाद तंटे झाले की तुम्ही त्या बायकोच्या आईबापाला शिवीगाळ करावी, बायकोच्या आईबाप वाईट आहेत म्हणावं. आणि मग हीच जर तुमची बायको तुमच्या आईबापाला बोलायली तर तुमच्या जीवाला लागतं. म्हणजे तुमच्या आईबापानं तुम्हाला कळा देऊन जन्म दिलाय आणि बायको काय आबाळातून पडली का? तिच्या आईबापाला त्रास नाही का झालेला? अहो तिनं तर सगळं तिच्या आईबापाने एवढं लहानाचं मोठं केलंय, सगळं केलंय आणि तिला तुमच्या घरात दिलेलं असतं. तिचं सगळं बालपण तिच्या आईबापाचीत गेलेलं असतं आणि ती बी लाडात. म्हणून जर तुम्हाला तुमच्या बायकोचं प्रेम हवं असेल, आदर सन्मान हवा असेल तर एक सांगते बघा, तुम्ही तुमच्या बायकोच्या आईवडिलांना, भावाबंधाला, कारण ती काही चोवीस तास तुमच्या घरात येऊन राहणार नाहीत ही गोष्ट कधी विसरू नका. जसं तुमचे आईवडील चोवीस तास तुमच्या बायकोच्या नजरेसमोर असतात, तुमची बायको तुमच्या आईवडिलांची चोवीस तास सेवा करत असते, ती घरातले कामं करत असते, तसं तुम्ही तिच्या आईवडिलांच्या सेवेत नाहीत किंवा चोवीस तास ती तुमच्या नजरेच्या समोर नाहीत. कधी मधी पाहुणे म्हणून आले तर त्यांच्याशी आदरानं बोला की काय बिघडतं तुमचं. किंवा कधी मधी त्यांना तुम्ही स्वतःहून फोन करा की मामांजी बरे आहेत का तुम्ही, मामी कसे आहेत तुम्ही. आनंद वाटेल ना की बाबा माझ्या नवऱ्याला माझ्या आईवडिलांची काळजी आहे. मग ती तुमच्या पण आईवडिलांची काळजी करणारच. पण तुम्ही जर तिच्या आईवडिलांना शिवीगाळ करायलेत किंवा वाईट वक्त बोलायलेत तर ती भलेही तुमच्यासमोर गप्प बसेल, पण तुम्ही घरी नसताना तुमच्या आईवडिलांना ती टोमणे नक्कीच मारेल. आणि ह्याचे दोष कुणाचा माहिती आहे का? तुमचा.